मी विनंती करतो व्यासपीठावरील मान्यवरांना, प्रतिमा पूजनानं या कार्यक्रमाची सुरुवात करूया. सर्व सन्माननीय गुरुजन वर्ग, आपण प्रतिमा पूजनासाठी समोर यायचं आहे. खऱ्या अर्थानं मंडळी, प्रतिमा पूजन करत असताना, दीप प्रज्वलन करत असताना आपण कुणाच्या प्रतिमेचं पूजन करतोय? कर्मवीर अण्णांचं. मंडळी, ज्या शाळेमध्ये तुम्ही शिकला ती शाळा कर्मवीर अण्णांची, रयत शिक्षण संस्थेची. स्वावलंबी शिक्षण, आपण कष्ट केलं पाहिजे, आपण स्वतः राबलं पाहिजे आणि आपण शिकलं पाहिजे. स्वावलंबी शिक्षण हेच आमचं ब्रीद म्हणून कर्मवीर अण्णांच्या शाळेमध्ये आपण शिकलो आणि आज कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेचं पूजन तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या वतीनं सन्माननीय मान्यवर या ठिकाणी करत आहेत. खऱ्या अर्थानं मंडळी, सुमंगल वातावरण, सुमंगल वातावरण आणि समईच्या उजळल्या वाती, सुमंगल वातावरण आणि समईच्या उजळलेल्या वाती मान्यवरांच्या शुभ हस्ते, मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रज्वलित करूया ज्ञानज्योती.